नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. तुम्ही काँग्रेस पक्ष फोडा, रिकामा करा असा संदेश बावनकुळे यांनी दिला. त्यांच्या या वक्तव्याचा चांगलाच समाचार शिवसेना उबाठा नेते आणि खासदार संजय राऊत यांनी घेतला. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांना थोडी लाज वाटली असती तर असे विधान केले नसते, असे राऊत यांनी म्हटले. भाजपवर संजय राऊत यांनी कठोर टीका केली. ते म्हणाले, आजचा महाराष्ट्रातील भाजप हा खरा भाजप नाही. त्यांना सत्तेचा विरोध आला आहे. आजचा भाजप सत्तर टक्के इतरांचा पक्ष आहे. त्यांच्या मंत्रिमंडळातील लोक पहा किंवा विधान परिषदेतून निवडून आलेले आमदार पहा, हे उपरे आहेत. लोकांना स्थान देण्याऐवजी त्यांना संधी दिली आहे. ज्या लोकांनी संघावर टीका केली, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर टीका केली, त्या लोकांना सोबत घेऊन भाजप पक्ष वाढवत आहे, असा घणाघात राऊत यांनी केला. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांनी सांगितले की भाजपकडे आज सत्ता आहे, पण तेव्हा त्यांनी सत्तेची सूज उतरलेली तेव्हा त्यांना याबाबत कळेल. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांना थोडी जरी लाज वाटली असती तर ते असे वक्तव्य केले नसते. तुमचा पक्ष तुमच्या विचारधारेवर वाढला. तुमची विचारधारा काय आहे ते पहा, परंतु भाजपची नाही तर अमित शहा यांनी विचारधारा ते आज राबवत आहे. त्यामुळेच इतर पक्ष फोडण्याचा विचार ते करतात. आता ते शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी फोडणार आहे, असे राऊत यांनी म्हटले. दंगलीबाबत राऊत माफी मागितली, त्यापासून नरेंद्र मोदी यांनी शिकायला हवे, असे संजय राऊत यांनी म्हटले. कुटुंबाची नाती वेगळी असतात आणि राजकीय संबंध वेगळे असतात, असे राऊत यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या संदर्भात बोलताना सांगितले. मुख्यमंत्र्यांच्या गौरव सोहळ्याला एकनाथ शिंदे गेले नाहीत, त्यांच्या सरकारच्या कार्यक्रमाला ते गेले नाहीत. त्यांचा अर्थ यांनी स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणून स्वीकारलेले नाही. ते देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री मानायला तयार नाही, जे भावी मुख्यमंत्री समजतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांनी त्यांच्यापासून आता सावध राहायला पाहिजे, असे राऊत यांनी सांगितले.